राज्यामध्ये दोन नकली पक्ष, एक शिवसेना दुसरी राष्ट्रवादी असं म्हणत अमित शहांनी उद्धव ठाकरे आणि पवारांना डिवचलं होतं. यावरून Sanjay Raut आंनी अमित शहांना आज प्रत्युत्तर दिलंय. मग 2019 साली पाठिंबा मागण्यासाठी मातोश्रीवर नाक रगडत का आला होतात असा सवाल राऊत यांनी विचारला. तर काँग्रेससोबत आघाडी आहे मग राहुल गांधी मातोश्रीवर का नाही आले असा पलटवार नितेश राणेंनी केला आहे.
नकली शिवसेनेचे जे प्रमुख आहेत तुम्ही म्हणताय त्यानुसार त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्यासमोर नाक रगडण्यासाठी आपण मातोश्रीवरती अनेकदा आलेला आहात. हेच उद्धव ठाकरे, तीच शिवसेना आणि तीच मातोश्री आपण स्वतः आला होतात ना. आता तुम्ही हे खोटे गोटे गळ्यामध्ये अडकवून फिरताय आणि त्यांना तुम्ही असली म्हणताय. हेच गोटे तुमचा कपाळमोक्ष केल्याशिवाय राहणार नाही. अमित शहानी जी डुप्लिकेट पक्षाच्या स्थापना करून अजित पवार आणि शिंदे यांना दिलेले आहेत त्याचा निकाल या निवडणुकीत जनता लावल्याशिवाय राहणार नाही.
जो मान भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळांनी युतीमध्ये असताना उद्धव ठाकरेंना किंवा मातोश्रीला दिला, तो मान आजच्या तारखेला हे काँग्रेसचे नेते मंडळी, काँग्रेसचं नेतृत्व मातोश्रीला देतं का? हा प्रश्न जरा संजय राजाराम राऊतला मला या निमित्ताने विचारायचा आहे.